नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि पंधरावा वित्त आयोगाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडनं तेवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. सतरा हजार ते पंच्याहत्तर हजारपर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, काय एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमच्याकडे असायला हवं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, धुळे महानगरपालिकेमार्फत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. या संदर्भाच्या सर्व मार्गदर्शक सूचना, रिक्त पदांचा तपशील तुम्हाला W W W dot Dhule corporation dot O R G या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. कोणकोणते पदं असणार आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये मायक्रोबायोलॉजिस्ट, वैद्यकीय अधिकारी अर्धवेळ, P H M, public health manager, A N M, T B H V, S T S ही टेबल क्रमांक एकमध्ये, तर टेबल क्रमांक दोनमधले physician, medicine, gynaecologist, ophthalmologist, dermatologist आणि सायकॅट्रिक्स आणि ई एन टी स्पेशालिस्टसारखी महत्त्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. मित्रांनो, टेबल क्रमांक दोन म्हणजे तक्ता क्रमांक दोनमधली ही जी पदं आहे या पदांसाठी डायरेक्टली इंटरव्ह्यू म्हणजे डायरेक्टली मुलाखत घेतली जाणार आहे. तर तक्ता क्रमांक एक मधले पहिले जे दोन पदं आहे, जसे की मायक्रोबायोलॉजिस्ट आणि वैद्यकीय अधिकारी, हे पदं वगळता बाकीच्या पदांसाठी गुणांकन पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे. काय असते गुणांकन पद्धत हे देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. आता मित्रांनो, जसं की मी बोललो, तक्ता क्रमांक एक मधले पद क्रमांक तीन ते सहा या पदांकरता तुम्हाला आठ मे दोन हजार पंचवीसपासून तेवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्जाचा नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला महानगरपालिका धुळे यांच्या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. तो अर्ज तुम्हाला मुख्य टपाल शाखा धुळे महानगरपालिका धुळे या ॲड्रेसवरती सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत पाठवणं आवश्यक असणार आहे. अर्ज तुम्ही समक्ष जाऊन किंवा रजिस्टर टपालने देखील सादर करू शकणार आहात. मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला सर्व कागदपत्रांच्या छायांकित प्रत म्हणजे सेल्फ अटेस्टेड कॉपी जोडायची आहे आणि तो अर्ज तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत पोहोच करायचा आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मात्र तक्ता क्रमांक एक मधलं पद क्रमांक एक आणि दोन आणि तक्ता क्रमांक दोनमधील सर्व पदांकरता थेट मुलाखत तुमची अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या मूळ आणि छायांकित प्रत कागदपत्रांसह सकाळी अकरा वाजता अटल बिहारी वाजपेयी सभागृह, नवीन प्रशासकीय इमारत, धुळे महानगरपालिका धुळे या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित राहणं आवश्यक असणार आहे.
कोणकोणती पदं असणार आहे, काय शिक्षण हवं, तुमचं वय काय असायला हवं, संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये मायक्रोबायोलॉजिस्ट आणि वैद्यकीय अधिकारी या पदांसाठी डायरेक्टली मुलाखत तुमची घेतली जाणार आहे. यासाठी एम बी बी एस असणं आवश्यक असणार आहे. मायक्रोबायोलॉजिस्ट या पदासाठी अठरा ते अडतीस वर्ष, तर वैद्यकीय अधिकारी या पदासाठी अठरा ते सत्तर वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. पगार देखील तुम्ही या पदांसाठी बघू शकणार आहात. या व्यतिरिक्त यामधले पद क्रमांक तीन पासून पद क्रमांक सहापर्यंतचे जे पद आहे यासाठी गुणांकन पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे. यामध्ये अंतिम वर्षाला मिळालेले तुम्हाला एकूण गुण, तसं तुमच्याकडे असलेली उच्च शैक्षणिक अर्हता आणि असलेला अनुभव यांच्या आधारे गुणांकन पद्धत अवलंबली जाणार आहे. त्याचे देखील डिटेल आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदासाठी कोणतंही मेडिकल ग्रॅज्युएशन तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी पस्तीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. अठरा ते अडतीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर ए एन एम हे जे पुढचं पद आहे, नऊ जागा भरल्या जाणार आहे. ए एन एमचा कोर्स तुमचा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. अठरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. खुल्या प्रवर्गातील लोक अडतीस वर्षापर्यंत, तर राखीव प्रवर्गातील लोक त्रेचाळीस वर्षापर्यंत या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. पुढचं जे पद आहे टी बी एच व्ही, तुमचं या ठिकाणी पदवी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून किंवा बारावी आणि दिलेल्या फील्डचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये देखील त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. सतरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. यानंतर मित्रांनो एस टी एस या पदासाठी देखील तुमची सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्सची पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्रेचाळीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता तक्ता क्रमांक दोनमधले हे जे पदं आहे या पदांसाठी मात्र डायरेक्टली मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू तुमचा घेतला जाणार आहे. यामध्ये medicine, physician, gynaecologist, ophthalmologist, dermatologist, psychiatrist आणि एन टी स्पेशालिस्ट या पदांचा समावेश होतो. या प्रत्येक पदासाठी तुमची दिलेल्या विषयातनं एम डी पदवी असणं आवश्यक असणार आहे. पाच हजार रुपये पर व्हिजिट इतका चार्ज तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्ही चेक करू शकणार आहात. प्रत्येकासाठी चार पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. आता उमेदवारांसाठी काही अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहे. अर्ज करण्याच्या अगोदर संपूर्ण अटी आणि शर्ती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. तुमची शैक्षणिक पात्रता, तुमचं वय तपासून पाहायचं आहे. तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करताना अर्जासोबत तुम्हाला सर्व शैक्षणिक, तांत्रिक, व्यावसायिक अभ्यासक्रमाची सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी जोडणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अर्ज करतेवेळी जी इन्फॉर्मेशन तुम्ही भरणार आहे ती अचूक असणं आवश्यक असणार आहे. जो अनुभव तुम्हाला या ठिकाणी अर्ज करतेवेळी दाखवायचा आहे त्या अनुभवाचे देखील डिटेल्स प्रूफ तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचे आहे. मित्रांनो, यामध्ये अर्ज शुल्क म्हणजे परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता. खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी एकशे पन्नास रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांना शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्टद्वारे देखील पे करू शकणार आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढू शकता. हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला Dhule Municipal Corporation, Dhule Corporation Integrate Health and Family Welfare Society या नावाने काढणं आवश्यक असणार आहे आणि काढलेला डिमांड ड्राफ्ट देखील तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचा आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती समक्ष जाऊन किंवा टपालद्वारे तुम्हाला पोहोच करायचा आहे. मित्रांनो, अर्ज भरतेवेळी जी इन्फॉर्मेशन तुम्ही भरणार आहेत अचूक भरायची आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तेवीस मे दोन हजार पंचवीस ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अर्जासोबत लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला जोडायचं आहे. त्याचा देखील नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. याचबरोबर फोटो, स्वाक्षरी देखील तुम्हाला व्यवस्थित तुमच्या फॉर्मवरती अटॅच करायची आहे. आता निवड प्रक्रिया तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो तक्ता क्रमांक एकमधील पहिलं आणि दुसरं पद तर तक्ता क्रमांक दोनमधील सर्व पदांसाठी कशा पद्धतीने तुमची निवड या ठिकाणी केली जाणार ते देखील तुम्ही बघू शकता. यामध्ये अंतिम वर्षाला तुम्हाला मिळालेले गुणसाठी पन्नास गुण ग्राह्य धरण्यात येणार आहे आणि मुलाखतीसाठी पन्नास गुण, असे शंभर गुणांपैकी तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना पुढच्या प्रोसेससाठी बोलावण्यात येणार आहे. मात्र उरलेली जी पदं आहे ज्यांच्यासाठी गुणांकन पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे त्या पदांसाठी तुम्ही बघू शकता अंतिम वर्षाला तुम्हाला मिळालेल्या गुणाच्या आधारे पन्नास गुण या ठिकाणी पकडण्यात येणार आहे. तुमच्याकडे असलेले उच्च शैक्षणिक अर्हतेसाठी पन्नास गुण आणि असलेल्या अनुभवासाठी तीस गुण असे एकूण तुम्ही बघू शकता तुमची या ठिकाणी निवड यादी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना एकास पाच या प्रमाणात कागदपत्र पडताळणीसाठी बोलावण्यात येणार आहे. मित्रांनो, निवड झाल्यानंतर तुम्हाला बॉन्ड पेपरवरती करारनामा सादर करणं किंवा देणं आवश्यक असणार आहे. तेवीस मे दोन हजार पंचवीस अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.